नमस्ते सर.
नमस्ते.
गए साल तुम्हारा ट्रीटमेंट लिए थे हमने, तो अब मैंने व्हाट्सअप करा तुमको मिर्ची के झाड़ जो है ना, तो मैंने सभी झाड़ उखाड़ के फेंका 4000 खोड़ में से.
कहाँ से बात कर रहे तुम?
तलेगांव, तलेगांव.
तलेगांव कहाँ का?
हसनाबाद दाभाड़ी के पास.
हाँ, हसनाबाद के पास. हाँ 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 ठीक है ठीक है.
हाँ.
मेरे को फोटो डाले क्या तुमने अभी?
हाँ हाँ, आप भी डाले तुमको फोटो.
एक मिनट, क्या वायरस आ रहा है क्या अभी?
हाँ बहुत, मैंने आप भी अभी 100 झाड़ उखाड़ के फेंका 4000 काड़ी में से.
जल्दी क्यों नहीं फोन कर रहा? तुमको मालूम है भाई, अपने ट्रीटमेंट तुमको मालूम है.
नहीं नहीं, हेलो, एक मिनट बात सुनो, मेरे पास तुम्हारा नंबर ही नहीं था, पर मैंने वो गए साल की पावती में से जो है ना एक मैसेज मिला मेरे को तुम्हारा नंबर, दो मैं 8 दिन से ढूंढ रहा.
हाँ.
नंबर ही नहीं मिला मेरे को, आज ही नंबर मिला.
हाँ.
ऐसा लफड़ा होगा, जल्दी फोन करने बोले तो मैं जल्दी करता था, मैं नंबर की वजह उगड़ गया ना मैं.
बरोबर है. क्या नंबर है व्हाट्सएप के ऊपर तुम्हारा नंबर कौन सा है? 97 67 वाला है का?
हाँ हाँ, 2118 लास्ट में.
लास्ट में 2118 वाला, ठीक है, देखा.
हाँ.
चलो, मैं डालता तुम्हारे को. दवा कहाँ से लाते तुम?
मैं दवा किधर से भी ले लेता. मैंने क्या करा, नहीं नंबर मिला तो कल एक को फोन लगाया तो उनने मेरे को बोरन कैल्शियम और बायो 303 छिपने की बोला था, तो मैंने कल छिपाओ.
वो मत अभी मैं यहाँ शेतकरी के प्लॉट के ऊपर है.
फवारनी. हाँ.
एक मिनट उनसे बात करो, उनको पोजीशन उनको बोलो. एक मिनट, तुमचं पोजीशन सांगा कशी होती.
हॅलो.
हा, सांगा ना.
आम्ही मिरची लावली होती तर ते शेलगतच नव्हती, उपटून फेकायची होती आम्हाला.
हा हा.
आले ते त्याने औषध दिली तर मिरची आता क्लिअर झाली. 7 दिवसात मिरची फरक दाखवला. मग आम्ही मिरची उपटून टाकणार होतो ती.
हा, बरोबर आहे. आम्ही गेल्या वर्षी ट्रीटमेंट लास्ट लास्ट मध्ये घेतलं होतं. एक मिरची आमची अशी बिघडली होती, पण आम्हाला लवकर नाही भेटलं. लास्ट मध्ये 2-3 शिपण्या केल्या आम्ही त्यांच्या, आम्हाला रिझल्ट भेटला थोडं फार हो.
हा हा.
पण एकदम बिघडल्यावर मग मी जमत ना कार्यक्रम, तर त्याच्यामुळे माझ्याजवळ त्यांचा गेल्या वर्षापासून नंबर आहे, पण मला नंबरच नाही भेटत होता.
हा, हा. ते आम्ही पण उपटून टाकणार होतो मिरची, पण ते आले आमच्याकडे, मिरची क्लिअर झाली आमची.
हा, भोकरदनहून औषध आणलं मी पाहतो, त्यानं सांगितलं होतं ना, ते दुकान आहे भोकरदन मध्ये, तिथून आणलं होतं मग मी त्यांचं औषध.
बरोबर आहे. चला तर मी तुम्हाला व्हॉट्सअपला शेड्यूल टाकतो, त्या पद्धतीने करा सगळं.
बर बर, आणि इथून पुढं तुमचं करा ना, पण आता जे आहे ना तुम्हाला नंबर भेटला, आता काही टेन्शन नाही.
चालतंय. आणि मला व्हॉट्सअपला तुमचं नाव नंबर टाका, मी नंबर बी सेव्ह करतो तुमचा.
बर बर.